प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज आधुनिक शेती म्हटलं की रासायनिक खते, कीटकनाशके आणि तणनाशकांचा बेसुमार फवारणीचं चित्र डोळ्यासमोर येतं. यासाठी होणारा प्रचंड खर्च आणि त्यातून मिळणाऱ्या शेतीमालाला हमखास भाव मिळेल यांची कोणतीही शाश्वती नसते. या पार्श्वभूमीवर सायगाव, तालुका येवला येथील काही तरुण शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती पद्धतीकडे वळण्याचा निर्णय घेतला असून शेतात कोळपणीच्या मदतीने तण नियंत्रण केलं जात आहे. प्रवीण खैरनार, गणेश खैरनार आणि वैभव भालेराव हे तरुण शेतकरी आता बैलांच्या मदतीने शेती करीत असून ढवळ्या पावळ्याच्या साहाय्याने कोळपणी आणि बैलांचा वापर हलक्या कामांसाठी सुरू झाला असून हे चित्र गाव पातळीवर पुन्हा पाहायला मिळत आहे. प्रवीण खैरनार सांगतात, कोळपणीमुळे मातीची हवा खेळती राहते, मुळांना ऑक्सिजन मिळतो आणि मातीतील ओलावा टिकून राहतो. तण पूर्ण उखडले जातात, त्यामुळे पुन्हा उगमाचा धोका कमी होतो. याशिवाय रासायनिक औषधांचा वापर टाळल्याने मातीची सुपीकता आणि आरोग्य टिकून राहतं. आज रासायनिक तणनाशकांचा अतिवापरामुळे जमिनीची पोत बिघडत चालली आहे. तणनाशकांच्या वाढत्या किमती, फवारणीसाठी लागणारे मनुष्यबळ आणि पिकांवर होणारे साईड इफेक्ट्स यामुळे शेतकऱ्यांना त्रास होत आहे. त्यातच तणनाशकांचा सातत्याने वापर केल्याने तणांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झाली असून अनेकदा फवारणी करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाही. या पार्श्वभूमीवर सायगावच्या या तरुण शेतकऱ्यांनी पारंपरिक नैसर्गिक पद्धतीचा अवलंब, पारंपरिक शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य संगम साधत शाश्वत शेतीकडे वाटचाल करणं शक्य आहे, हे सायगावच्या तरुण शेतकऱ्यांनी दाखवून दिलं आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी एकनाथ भालेराव, सायगाव.
मी शेतकरी प्रवीण जयराम खैरनार. बैलांच्या शेतीशिवाय मजा नाही. आणि आता पाहू काय होतं आहे, सध्या लोकांचा औषधांवर जोर निघाला आहे. औषधामुळं जमीन नापीक होत चालली आणि बैलाच्या शेतीनं जमीन भुसभुशीत करतं आणि मुळींना ऑक्सिजन मिळून व्यवस्थित मक्का, बाजरी, मूग व्यवस्थित कोळपणी वगैरे होऊन मक्कांची व्यवस्थित होतात. आणि औषधांपासून काय होतं, जमीन नापीक होती. त्यानंतर पुढचं पीक आपण ज्यावेळेस दुसरं पीक घेतो, अंतर्गत पीक आहे, समजा मूग काढल्यानंतर आपण ज्यावेळेस पीक घेतो कांदा पीक, तर ते कांदा पिकाचे नुकसान होते, आपल्याला त्याच्यात ॲव्हरेज मिळत नाही. त्यासाठी आम्ही जे बैल आहे ते बैल सांभाळतो आणि शेतीची मशागत खूप चांगली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोक बैल सांभाळत नाही. लोक म्हणतात आपण दोन बैल सांभाळण्यापेक्षा आपण दोन गाई सांभाळू. कारण असं बैलां गाईंपासून उत्पादन मिळतं, दूध मिळतं. आम्ही बैल सांभाळतो खास शेतीसाठी आणि बैलांशिवाय मजा नाही. शेती शेतीसाठी हे बैल पाहिजेच.